सार्वजनिक गणेशोत्सवाचं श्रेय लोकमान्य टिळकांनी लाटण्याचा प्रयत्न केला. टिळकांनी आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम केलं. या चर्चा तुमच्या कानावर गेल्या काही दिवसात नक्कीच पडल्या असतील. खरं तर सार्वजनिक गणेशोत्सव कधी सुरू झालं, कोणी सुरू केलं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. काहींनी त्याचं श्रेय लोकमान्य टिळकांना दिलं असेल, पण तुम्हाला माहीत आहे का टिळकांना याचं श्रेय देणं कितपत योग्य आहे आणि यात bhausaheb rangari यांची भूमिका काय आहे? या दोघांच्यातील वाद नक्की काय आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचा खरा इतिहास काय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रशांत, चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. इंग्रजांनी भारतीय क्रांतिकारकांना एकत्र येण्यापासून रोखलं तेव्हा लोकमान्य टिळकांनी आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गणेशोत्सवाचा वापर करण्याचं ठरवलं. खरं तर टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये शनिवार वाड्यात गणपती उत्सव सुरू केला. त्यांच्या केसरी वृत्तपत्रातही याचा उल्लेख करण्यात आलाय. देशातील हा पहिला सार्वजनिक गणपती उत्सव होता. पूर्वी लोक फक्त घरातच गणपती उत्सव करायचे, पण दुसरीकडे पहिला सार्वजनिक गणेशोत्सव bhausaheb rangari यांनी सुरू केल्याचा दावा केला जातो. bhausaheb rangari यांनी लोकमान्य टिळकांच्या आधी म्हणजेच अठराशे ब्याण्णव साली सुरू केल्याचा दावा दोन हजार सतरामध्ये bhausaheb rangari ट्रस्टने केला होता. या ट्रस्टच्या मते लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये विंचूरकर वाड्यात गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. याआधी दोन वर्ष अगोदर म्हणजेच अठराशे ब्याण्णवमध्ये bhausaheb rangari यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला होता. आता प्रश्न हा येतो की हे bhausaheb rangari कोण आहेत? तर भाऊसाहेब लक्ष्मण जावळे म्हणजेच bhausaheb rangari हे व्यवसायानं वैद्य होते. त्यांच्या दुमजली घरात धर्मार्थ दवाखाना होता. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची ते मनोभावे सेवा करायचे. तसेच त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रातही मोठा अधिकार होता. त्यांचे आणि संत जंगली महाराजांचे संबंध अतिशय जवळचे होते असं जंगली महाराजांचे शिष्य सांगतात. भाऊसाहेबांचा परंपरागत व्यवसाय हा शालूंना रंग देण्याचा होता, त्यावरूनच त्यांना रंगारी हे टोपण नाव पडलं. पण प्रश्न हा उभा राहतो की lokmanya tilak आणि bhausaheb rangari यांच्यात खरंच वाद होता का? खरं तर टिळक आणि bhausaheb rangari यांच्यात कोणतेही वाद नव्हते. हे टिळकांच्याच केसरी या वृत्तपत्रातून वेळोवेळी दिसून येतं. कारण जेव्हा रंगारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, यानंतर केसरीतून टिळकांनी त्यांचं कौतुक केलं होतं. यावरून हे स्पष्ट होतं की टिळकांच्या आधी रंगारी यांनी गणेशोत्सव सुरू केला. शिवाय अनेक दाव्यांनुसार lokmanya tilak हे रंगारी यांच्या गणपती ट्रस्टचे विश्वस्त असल्याचा दावाही मोठ्या प्रमाणावर केला जातो. काही तज्ज्ञांच्या मते bhausaheb rangari यांनी गणेशोत्सवाला सर्वप्रथम सार्वजनिक रूप दिलं असलं तरी त्याला व्यापक स्वरूप व दिशा देण्याचं काम टिळकांनी केलं. गणेशोत्सव व शिवजयंतीचे निमित्त साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं.
त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव पासून गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रवादी विचारांच्या प्रसार आणि प्रचारासाठी केला. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाचा वापर देशप्रेम आणि राजकारणासाठी केला असल्याचा दावा तज्ज्ञ करतात. पण दुसरीकडे bhausaheb rangari आधीच गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा त्यांच्या पद्धतीने सुरू केली असली तरी त्याला व्यापक स्वरूप आलं नव्हतं. त्यांचा गणेशोत्सव हा धार्मिक स्वरूपाचा आणि पारंपरिक असायचा. तर लोकमान्य टिळकांचा उद्देश सामाजिक आणि राजकीय जागरूकता निर्माण करण्यासाठी व्यापक स्वरूपात गणेशोत्सव साजरा केला होता. त्यामुळे याला सार्वजनिक स्वरूप प्राप्त झालं. bhausaheb rangari ट्रस्टने केलेल्या दाव्यानुसार भाऊसाहेबांनी अठराशे ब्याण्णव मध्ये गणेश मूर्तीची स्थापना केली. गणेशोत्सव साजरा करण्याची पद्धत जरी पारंपरिक असली तरी bhausaheb rangari सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते. असुर रूपातील ब्रिटिशांच्या सत्तेचा गणपती बाप्पा नायनाट करत आहे अशी संकल्पना डोळ्यांसमोर ठेवून त्यांनी मंडळाची मूर्ती बनवली होती. ही मूर्ती राक्षसावर प्रहार करून त्याचा नायनाट करणारी होती. लाकूड व भुशाचा वापर करून ती तयार करण्यात आली होती. आता या दोघांपैकी कोणी गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि कुणी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला हे या व्हिडिओमधून समजले असेल. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवातून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न केला का? bhausaheb rangari यांना मागे खेचून स्वतः श्रेय मिळवलं का? या सगळ्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.